You. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि त्या कमी वेळामध्येच शिक्षक दिनाचे किंवा शिक्षकाचे महत्त्व मला सांगायचे. एक छोटीशी गोष्ट सांगते. जपानमधला एक मुलगा ज्याला एक डावा हात नसतो आणि तो डावा हात नसल्यामुळे तरीसुद्धा तो शिक्षण घेतो आणि कराटेचा क्लास लावतो. कराटेच्या क्लासमध्ये त्याला त्याचे जे मास्टर आहे ते मास्टर त्याला एक पंच शिकवतो आणि तो पंच, एकच पंच त्याला दोन वर्षभर त्याची प्रॅक्टिस करायला लावतो आणि बाकीच्या सर्व मुलांना सर्व शिकवतो, पण त्या मुलाला मात्र एकच पंच शिकवतो. आणि मग एक दिवस तो मुलगा त्या मास्टरकडे जाते आणि मास्टरला म्हणते की सर, तुम्ही सगळ्यांना सगळे पंच शिकवले, तुम्ही मला एकच पंच का शिकवले? तुम्ही एकाच पंच मला वारंवार सराव करायला लावता असं का? तर शिक्षक म्हणाले की तुला माहीत पडेलच काही दिवसांनी. असं करता करता तो दहा वर्षाचा मुलगा अठरा वर्षाचा झाला आणि अठरा वर्षानंतर जेव्हा एका ठिकाणी खूप मोठी स्पर्धा होती, त्या स्पर्धेमध्ये सर्व स्पर्धक उतरले, याला फक्त एकच पंच येत होता. मात्र त्या एकाच पंचनी त्यांनी सगळ्या जेवढेही सामने होते सर्व सामने त्यांनी जिंकले आणि सगळ्यात शेवटी एक असा व्यक्ती त्याच्या पुढे आला की जो कधीही हारलेला नव्हता. आणि मग त्यांनी त्या मुलाला इतकं मारलं इतकं मारलं, पण एकच हात असलेला तो मुलगा त्याने माघार घेतली नाही. शेवटी एका शिक्षकाने त्याला बाजूला बोलावलं आणि म्हटलं की तू माघार घे, हा मुलगा हा टीचर तुला मारून टाकेल. तो म्हटला की नाही, मी माघार घेणार नाही. असं करता करता परत काही सामने खेळला आणि शेवटी त्याने असा काही पंच मारला एकच की जो आजपर्यंत कधीही सामने न हारलेला माणूस तो तो हा सामना हरला. आणि त्यानंतर तो सर्व सामन्यामधून त्याला विजेता घोषित केलं आणि मास्टर ही डिग्री त्याला दिली. आणि तेव्हा त्यांनी त्या टीचरला जाऊन म्हटलं, मास्टरला, की मास्टर तुम्ही मला एकच पंच शिकवला आणि त्या एका पंचनेच बघा मला विजेता पद मिळवून दिलं, मास्टर ही पदवी मिळवून दिली, तर तुम्ही का बरं मला एकच पंच शिकवला? तर गुरुजी म्हणजे मास्टर त्याला समजून सांगावं लागले की जे तुझ्याकडे आहे ते कुणाचकडे नव्हतं. खरं तर तुझा जोपर्यंत डावा हात खाली वाकून तो समोरचा माणूस उजवा हात वर करत नाही तोपर्यंत तू कधीही हरणार नाही आणि तुझ्याकडे तर डावा हातच नव्हता. मात्र तू उजव्या हाताने त्याला जेवढीही पंच मारले तर तुला ते पॉइंट्स भेटत गेले. तुझी जिद्द, तुझा सराव या गोष्टीमुळे तू काय जिंकला आहे, तू मास्टर झाला आहेस. ही झाली एक गोष्ट. परत दुसरी अशीच एक गोष्ट आहे की एक शाळा असते, जशी तुम्ही आहात. एका शाळेमध्ये एक श्रीमंताचा मुलगा सुंदर असे घड्याळ, खूप किमती घड्याळ असते आणि ते घड्याळ घेऊन ते शाळेमध्ये येतं आणि कुणीतरी एक मुलगा, एक गरिबाचा मुलगा ती घड्याळ चोरतो. मग तो मुलगा त्या शिक्षकाला सांगतो की माझी घड्याळ चोरी गेलेली आहे आणि मला माझी घड्याळ पाहिजे, नाहीतर मी पोलीस केस करेन. आणि मग शिक्षक काय करतात, वर्गात जातात, सगळ्या मुलांना आपले डोळे बंद करायला लावतात आणि कोणालाही सांगतात की कुणीही डोळे उघडायचे नाही. आणि शिक्षक स्वतः त्या सगळ्या मुलांचे खिसे आणि बॅग चेक करतात आणि एका मुलाच्या खिशातून ती घड्याळ सापडते आणि ती घड्याळ सापडल्यानंतर शिक्षक ती समोर आणतात आणि ज्या मुलाची घड्याळ हरवली होती त्या मुलाला ते परत देतात आणि त्याला सांगतात तुझी घड्याळ मिळाली, यानंतर तू मौल्यवान वस्तू शाळेत आणू नकोस. आणि त्यानंतर मात्र गुरुजी सर्वांना सांगतात, एक संदेश सांगतात बघा, जो मी तुम्हाला सुद्धा सांगणार आहे की तुम्हाला चोरीच करायचं असेल ना तर तुम्ही बाहेर जाऊन चोरी करा, पण जर तुम्हाला चोर होण्यापेक्षा जर तुम्ही शिकून अधिकारी झाले तर मग आपल्या या शिक्षणाचं काहीतरी महत्त्व झालं, काहीतरी अर्थ झाला असं मी समजेल. आणि ह्या एका वाक्याचा त्या मुलावर इतका परिणाम झाला की तो मुलगा इतका शिकला, मन लावून शिकला आणि शेवटी खरंच एक अधिकारी बनला. आणि तो अधिकारी बनून त्याच शाळेमध्ये आला आणि त्याच शिक्षकांपुढे आला आणि त्या शिक्षकांना त्यांनी विचारलं की गुरुजी तुम्ही मला ओळखलत का? आणि गुरुजी म्हणाले की नाही, मी नाही ओळखलं तुला. म्हटले की गुरुजी आपल्या वर्गामध्ये असा असा प्रसंग घडला होता. गुरुजी म्हटले हो घडला होता, मग काय झालं? म्हणे की तुम्ही माझं नाव तेव्हा सांगितलं नाही कारण तो चोर मुलगा मीच होता, मीच होतो. आणि मग गुरुजी म्हणाले की बेटा मी जसं सर्वांना डोळे बंद करायला सांगितलं होतं ना तसंच मी सुद्धा डोळे बंद करून त्या बॅगा आणि खिशे चेक केले, मलाही माहित नाही की तो मुलगा कोण होता ज्याने घड्याळ चोरली. कारण एखाद्या मुलाला जर आपण त्याच्या सगळ्यांसमोर जर आपण त्याचं काही गोष्टी सांगितल्या, अवगुण सांगितले तर त्या मुलाच्या मनावर परिणाम होतो आणि पुढे तो काहीतरी जे नाही बनायचं ते बनतो. पण सरांनी तसं न करता एक योग्य मार्गदर्शन देऊन त्या मुलाचं आयुष्य बघा कसं सुखकर केलं. आम्ही शिक्षक सुद्धा तुम्हाला हेच सांगतो की तुमचं आयुष्य तुम्हाला सुखकर करण्यासाठी आम्ही तुमच्या सगळ्या चुका पोटात घालतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो, तुम्हाला समजून सांगतो आणि तुम्ही सुद्धा असं शिकून चांगला अधिकारी बनून तुम्ही आपल्या देशाचं, आपल्या शाळेचं, आपल्या आईवडिलांचं, आपल्या शिक्षकांचं नाव रोशन करा. आणि या दोन्ही गोष्टींमधून तुम्हाला जो संदेश घ्यायचा आहे चांगला तो तुम्ही घ्या, जिद्द सोडू नका. तुम्हाला जे शिस्त आणि संस्कार दिले ते शिस्त आणि संस्कारामध्ये राहून तुम्ही चांगला अभ्यास करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. आणि तेव्हाच आम्हाला शिक्षकांना खूप अभिमान वाटेल की नाही आमचे विद्यार्थी, आम्ही जे विद्यार्थी घडवले ते खरंच खूप चांगले विद्यार्थी घडवले. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझे लांब बोललेले दोन शब्द मी इथे संपवते. धन्यवाद.